नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आजचे बाजारभाव आपण बघणार आहोत. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशी सर्व माहिती जाणून घेण्यासाठी. आणि मार्केटचे अपडेट असेल, बॉयलरचे अपडेट असेल किंवा आता नवीनच प्रोजेक्ट आपण हाती घेतो स्पिरुलिना आणि याचे बेनिफिट या संदर्भातही आपण अपडेट देत असतो. तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. धन्यवाद.
70, 72, 74, 76, 79, 81, 85, 87, 89.
करून फोन वडिलांचं ते. गंदादा अय गंदादा, थोड्या वेळ घ्या ना. ठीक हा हा बोल. हा हा.
केटी 2001 रुपये.
ए थांब, ए भाऊ, तू थोडं थांबून आमचा गोकुळ भाऊ काय कसं करतो काम.
2001 झाला.
50,
2050, 2050, 2050 51 रुपये.
75,
2075, 2075 76, 2080, 2080 81, 2090, 2090, 2091, 2091 2100 रुपये, 2100, 2101 रुपये, 21 10, 21 10 रुपये, 21 10 11, 21 20 21, 21 30 31, 21 40 41, 21 41 2, 21 41 42, 21 42 43, 21 44 45 46, 47 48, 49 50, 21 51, 21 52, 21 53, 21 54, 55, 21 56, 57, 21 57 रुपये.
80, 90, 150, 10, 20, 30, 40,
केटी 85, 2090 91, 2099 2100 रुपये, 21 1 5 रुपये, 21 10 11, 2120 21,
1, 90, 99, 1, 10, 20. एक मिनिट भाऊ.
21 22, 23 झाले, 24 25,
कोण म्हणले?
25 नाही तिकडे त्यांचं चालू आहे.
ए हो, ते माणसं माणसं
25 25 झाले बोले तुम्हाला. 21 25, 21 25, 21 25 झाले बोलायचं. 21 25 1 2 पाहून घ्या, माल पाहून घ्या. ते गोकुळ 25, 21 25 1 2 बोलायचं. 2125 रुपये 3 डबल एस 2 रुपये 2009 1 2 91 92 2004 94 2100 रुपये, 2101 रुपये, 2101 1 2, 21 2 रुपये, 2 3 रुपये, 21 4 5 रुपये, 21 6 7 रुपये, 21 8 9 रुपये, 21 10 11, 21 11 12 13 रुपये, 21 14 15, 21 16 17, 21 18 20, 2120 रुपये 3 पिढी प्रतिशत बोलायचं का?
20, 30,
2050 आले,
एक मिनिट पाहतो, लगेच देऊन टाकू.
2050 1 2 2050 रुपये 51 आले, 2051 1 2 2051 रुपये, 2051 रुपये 3 पिटी 58 60 रुपये, 261 62 64, 25 66 रुपये, 70, 2071 बोल राहिले ते 2072 आले.
72 72
बोल 2072 एक दो 2073 74 2074 आले.
74. हॅलो.
हा 2075 2075 एक दो.
अरे डबल
काय करायचं? हाकीवर माल देऊन टाका. 2075 रुपये 2075 ओबीटी 2100 तर बोला 2100 रुपये 2100 2101 रुपये 2101 झाला 21 10 21 10 11 21 20 21 21 25 26 21 30 31 21 31 1 2 21 31 50 21 50 51 रुपये 21 51 1 2 52 21 52 53 21 70 71 21 75 76 21 80 81 85 21 85 80 21 87 88 21 89 21 89 21 89 1 2 2190 रुपये आले.
2100 का? 10 20 25 30 50 60 70 75 80 85 87 89. 90 माझे.
इकडे आले 90 2190 1 2 2190 रुपये 3 केटे.